indurikar maharaj त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यानंतर आधी काय म्हणाले, नंतर काय म्हणाले, या दोन्ही गोष्टी आधी बघूया आणि मग मी पुढे त्यांचे एक एक व्हिडिओ आपण बघूया आणि त्याच्यावर देखील चर्चा करूया. सगळ्यात पहिले आधी काय म्हणाले indurikar maharaj, नंतर काय म्हणाले.
आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज. आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावा पण किती. आणि त्याच्यामुळे मी आता कंटाळलो महाराज. मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाली एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे. लोक बोंबलती म्हणून कमी वयात मुलीचे लग्न केले. मला माहित होतं या अवलादी माया मला उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्या शेटवले करणार आहे, बघू तुम्ही काय होतं. इकडं दुनिया खाली लोकांनी यांची काय टाक हो. तीस मिनिटाच्या सभेला तीन कोटी खर्च आहे. कोणत्याही चॅनलवाल्याने विचारून दाखवा पैसे कुठून आणले. विचारलं कुठे होतो आता इथं होता तो थांबणार नाही. हा त्यांना विचार, आता हे पुढच्या महिन्यात हा तमाशा सुरू होईल गावगाव. विचारला नाही. ही विकली गेलेली लोक आहे ना, हे काय नाही माणसं आहेत, खंडा दिला इकडून काही मिळत नाही ना. मग मी आठ दिवस बोललोच नाही, हो त्यातच. आणि किती दुसऱ्याला त्रास द्यावा यालाही मर्यादा आहे हो. किती आता एकतीस वर्ष त्रासच करायचा. आणि कोण आधी एक काय घोटाळा होतो माझा, हे बोललं का ते खरं होतं, त्याच्यामुळे अजून तमाशा होतो.
आपण ते मगाचे टू विंडो त्यांचे बाईट परत मागे ठेवूया माझ्या, म्हणजे मला त्या दोन्ही गोष्टी जरा समजून सांगायच्या, त्याच्याबद्दल काय ते आधी बोललेत नंतर काय बोलले. जे मी सुरुवातीला म्हटलं होतं, आपण जेव्हा बोलतो जनतेशी आणि त्याबाबत त्यांना उपदेश करत असतो तेव्हा काय होतं, मगाचे टू विंडो आपण दाखवू शकतो का? हां, आधी ते म्हणतात की मुलीच्या साखरपुड्याला लोकांनी माझ्यावरती मुलीच्या कपड्यांवरून टीका केली, हे त्यांचं आधीचं वाक्य. आणि